नमस्कार मित्रांनो, मी आर आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, तुम्ही कर्मचारी असाल, तुम्ही गावकरी असाल, तुम्ही पदाधिकारी असाल किंवा इतर काही सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करणारे सामाजिक कार्यकर्ता असाल तर तुम्हाला काही गोष्टी माहीत असायला हव्या. आजचा व्हिडिओ आहे त्याचं हेडिंग आहे सरकारी कर्मचारी यांना सुरक्षा प्रदान करण्यासाठी केलेले कायदे. भारतीय दंडसंहिता कायद्यानुसार I P C अंतर्गत सरकारी कर्मचारी आहे यांना सुरक्षा प्रदान करण्यासाठी काही कायदे केलेले आहेत. आता मित्रांनो, कसं आहे की अनेक कर्मचारी आपलं गाव सोडून, तालुका सोडून, जिल्हा सोडून, राज्य सोडून इतर ठिकाणी नोकरी करतात. अशा कर्मचाऱ्यांना शासनाने सुरक्षा प्रदान केली आहे हे कायदे करून की त्यांच्या जीविताला कधीकधी धोका निर्माण होतो, कुणी त्यांना धमक्या देतात, दबाव टाकतात किंवा इतर काही अशा ज्या अनुचित गोष्टी घडून येतात आणि त्या अनुचित गोष्टीपासून वचक बसावी, घडू नये म्हणून सरकारी कर्मचाऱ्यांना सुरक्षा प्रदान केली आहे. त्याकरता काही कायदे केलेले आहे. आपण ते कायदे आहेत सर्व कर्मचाऱ्यांना, गावकऱ्यांना, पदाधिकाऱ्यांना माहीत असावे याकरता एक जनजागृती म्हणून हा व्हिडिओ आहे. आणि प्रत्येक कार्यालयात जेव्हा जातो तेव्हा काही प्रोटोकॉल असतो, तो प्रोटोकॉल आपल्याला औपचारिकता पाळावी लागते आणि त्या प्रकारे त्या कार्यालयात वर्तन करावे लागते. आणि जर आपण अनुचित असं वर्तन केलं किंवा असभ्य असं काही केलं तर आपल्याला त्या कायद्यानुसार शिक्षा होऊ शकते. तर हे कायदे काय आहेत आणि त्या कायद्यानंतर कोणत्या कल्पा म्हणजे कलमाअंतर्गत आपल्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो आणि किती वर्षासाठी होऊ शकतो हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. बघा, आता इथे दिलेले आहेत भारतीय दंडसंहिता कायदेनुसार I P C सरकारी कर्मचाऱ्यांना सुरक्षा प्रदान करण्यासाठी केलेले कायदे. बघा, इथे झूम करतो, एक एक कायदा आपण म्हणजे एक एक कायदा आपण पाहणार आहे, कलम पाहणार आहे आणि त्या अंतर्गत कोणता गुन्हा आपण दाखल करू शकतो हे सुद्धा पाहणार आहे. कर्मचाऱ्याकरता अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. प्रत अनेक कर्मचाऱ्याला आपल्याला जे सुरक्षा प्रदान करण्यासाठी केलेले जे कायदे आहेत याची जाणीव नसते, त्यामुळे कसे ते अत्याचार सहन करतात, दबावाखाली नोकरी करतात आणि जे त्यांच्याकडून चांगल्या प्रकारे काम जे घडायला पाहिजे ते घडत नाही. आणि याकरता प्रत्येक कर्मचाऱ्याला हे माहीत असणं आवश्यक आहे. बघा, आता अनुक्रमांक एक आहे, गुन्हा आहे सरकारी कामात, झूम करतो, सरकारी कामात अडथळा आणणे. आता जर सरकारी कामात जर तुम्ही अडथळा आणला तर भारतीय दंड विधान कायदा I P C कलम अंतर्गत, म्हणजे कलम आहे तीनशे त्रेपन्न अंतर्गत तुम्हाला शिक्षा होते, दोन वर्षाचा आपल्याला कारावासाची शिक्षा होते. बघा, आता सरकारी कामात अडथळा आणणे, आता कोणीही कर्मचारी असो, गाव स्तरावर असो, तालुका स्तरावर असो, जिल्हा स्तरावर असो, प्रत्येक कर्मचाऱ्याचे त्याच्या पदानुसार निहित काही कर्तव्य असते आणि ते कर्तव्य पार पाडत असताना, काम करत असताना जर एखादी इसम, तर एखादी आपण इसम म्हटलं, व्यक्ती त्याच्या कामामध्ये काम करण्यास अडथळा निर्माण करत असेल तर तो गुन्हा आहे. कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्यास त्याच्या काम करताना त्यामध्ये अडथळा निर्माण करता येत नाही, त्याला आपलं काम करू द्यायचं असते. आणि जर अडथळा तुम्ही निर्माण करत असाल तर सावधान राहा, कारण तुमच्यावर तीनशे त्रेपन्न या कलम अंतर्गत दोन वर्षाचा कारावासाची शिक्षा होऊ शकते. दुसरा मुद्दा बघूया, दुसरा नंबर आहे दोन, सरकारी कर्मचाऱ्याशी वाद घालणे. बघा काय होते माहिती आहे का, एखादी ऑफिसमध्ये जाता तुम्ही, एखाद्या कार्यालयामध्ये जाता आणि तुमचं काम झालं नाही तेव्हा तुम्हाला खूप राग येतो आणि राग येत असताना आपल्याला राग असा आवरत नाही आणि तो अनावर झालेला असतो आणि तेव्हा काय करतो आपण, कर्मचाऱ्याशी वाद घालतो. परंतु आता सावधान राहा, तुम्हाला कर्मचाऱ्याशी कार्यालयामध्ये वाद घालता येणार नाही, कारण जर तुम्ही जर विनाकारण वाद घालत असतात तर तुम्हाला कलम चार सॉरी कलम पाचशे चार अंतर्गत बघा तुम्हाला सरकारी कर्मचाऱ्याशी वाद घालणे कलम पाचशे चार अंतर्गत दोन वर्षाची कारावासाची शिक्षा होऊ शकते, दोन वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा होऊ शकते. बघा, सक्त मजुरीची शिक्षा म्हणते याला, ते होऊ शकते. त्यानंतर बघा इथे कलम म्हणजे अनुक्रमांक तीन आहे, सर सरकारी कर्मचाऱ्यास अपशब्दात बोलणे. काय होतं, कधी कधी आपला जो जोश आहे, राग आहे, तो कसा खूप म्हणजे असा एकदम अनावर होते आणि तेव्हा आपल्या तोंडूमधून तोंडातून साहजिकच अपशब्द निघत असतात आणि आपण तेव्हा कसा आपल्याला भान नसते. परंतु आता तुम्हाला सावधानगिरी सावधानगिरी बाळगावी लागेल, कारण की सरकारी कर्मचाऱ्यास आपल्याला अपशब्द बोलता येत नाही. आणि जर तुम्ही अपशब्द जर बोललेच, तुम्ही तुम स्वतःला कंट्रोल केलं नाही तर कलम पाचशे चार अंतर्गत आपल्यावर दोन वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा होऊ शकते. बघा, कलम पाचशे चार अंतर्गत. त्यानंतर आहे चौथा मुद्दा आहे सरकारी कर्मचाऱ्यास धमकी देणे. कसं आहे, खूप जर मोठा वाद झाला तर मी तुला बघून घेईल, मी असं करेल तसं करेल, हां, आपल्याला भान नसते ना अशा वेळेस. जेव्हा आपला राग अशी एक मोठी गोष्ट असते त्यावेळेस आपण बोलताना खूप काही गोष्टी विसरून जातो, तेव्हा आपण सरकारी कर्मचाऱ्यास धमकीसुद्धा देतो. बघा, हे सरकारी कार्यालयातील सर्व गोष्टी आहेत. सरकारी कार्यालयात आपण असं करू शकत नाही. आणि सरकारी कर्मचाऱ्यास धमकी दिली, सावधान राहायचं आहे तुम्हाला, सरकारी कर्मचाऱ्यास धमकी दिली तर पाचशे सहा कलम अंतर्गत तुम्हाला तीन ते सात वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा होऊ शकते. त्यानंतर मुद्दा क्रमांक आहे पाच. बघा, इथे मुद्दा क्रमांक आहे सरकारी कर्मचाऱ्यास मारहाण करणे. बघा, धमकी देता देता बोलता बोलता कधी काय होते, कर्मचाऱ्यावर हातसुद्धा उगारला जाते. तर सरकारी कर्मचाऱ्यावर तुम्ही जर हात उगारत असेल, मारहाण करत असेल तर तुम्हाला तीनशे बत्तीस व तीनशे तेहतीस कलम अंतर्गत तीन ते दहा वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा होऊ शकते. त्यानंतर बघा सहा आहे सरकारी कर्मचाऱ्याकडून खंडणीची मागणी करणे. काही काही ठिकाणी होते असं की सरकारी कर्मचारी काम करत असतात तेव्हा त्यांना इतर जे व्यक्ती असतात, काही घटक असतात, त्यांच्याकडून पैशाचीसुद्धा मागणी होत असते. आणि ही मागणी करणे, सरकारी कर्मचाऱ्यांना पैशाची मागणी करणे, खंडणी ची मागणी करणे हे कायद्यानुसार गुन्हा आहे. त्या असं जर तुम्ही करत असाल, खंडणी मागत असाल सरकारी कर्मचाऱ्यास तर तीनशे त्र्याऐंशी ऑब्लिक तीनशे चौऱ्याऐंशी व तीनशे शहाऐंशी ह्या कलमांतर्गत दोन ते दहा वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा तुम्हाला होऊ शकते. त्यानंतर बघा सात पाहू, कार्यालयात जबरदस्ती प्रवेश नाकारणे. बघा, कार्यालयात तुम्ही जबरदस्ती प्रवेश करत असाल तर तुम्हाला चारशे सत्तावीस कलम अंतर्गत दोन वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा होते.
बघा, त्यानंतर बघा मुद्दा आहे आठ, सरकारी मालमत्तेस नुकसान करणे. महत्त्वाचा मुद्दा आहे सरकारी मालमत्तेस नुकसान करणे. एखाद्या कार्यालयात गेलो, आपलं काम झालं नाही, आपला राग अनावर आला, तेव्हा काय करतो आपण? त्या कार्यालयातील वस्तू तोडफोड करतो, जाळपोळ करतो आणि ही सरकारी मालमत्ता आहे, त्या मालमत्तेचं आपण नुकसान पोहोचवतो. जर तुम्ही असंच करत असाल तर सावधान राहा, कारण सरकारी मालमत्तेस नुकसान पोहोचवणे हे कलम तीनशे अठ्ठ्याहत्तर व कलम तीनशे एकोणऐंशी अंतर्गत गुन्हा आहे आणि याकरता आपल्याला तीन वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा होते, सक्त मजुरीची शिक्षा होऊ शकते. त्यानंतर बघा मुद्दा पहा नऊ, सरकारी दस्तऐवज चोरी करणे. बघा कसं आहे, चोर कुठेही चोरी करते, काहीही चोरते, परंतु आता इथे चोराला सुद्धा सावधान राहण्याची आवश्यकता आहे, कारण की सरकारी जर दस्तऐवज तुम्ही चोरी करत असाल, कोणतेही दस्तऐवज असो, त्यांचं लेखी दस्तऐवज असो, प्रिंटेड दस्तऐवज असो किंवा कोणतेही दस्तऐवज असो, कागदपत्रे असेल, त्यांचे मस्टर असेल किंवा काही असेल, चोरांनो जर तुम्ही चोरी करत असाल तर तुम्हाला तीनशे अठ्ठ्याहत्तर व तीनशे एकोणऐंशी या कलमांतर्गत तीन वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा होऊ शकते. त्यानंतर समोरचा मुद्दा बघा, चोरी करणे झालं, सरकारी दस्तऐवजास नुकसान पोहोचवणे. आता बघा काय होते, कसे प्रसंग कसे निर्माण होतात. आपण एखाद्या कार्यालयात गेलो, तिथे वादविवाद घातला, वादविवाद घालता घालता एखादी तुम तुम्ही त्यांचंच सही मारण्याचं मस्टर ओढलं, तेच फाडलं किंवा इतर काही कागदपत्रे फाडले तरीसुद्धा तुमच्यावर गुन्हा दाखल असते. तेव्हा आपण जेव्हा कोणतीही गोष्ट करतो तेव्हा सावधानगिरी बाळगायला हवी. सरकारी कर्मचा सरकारी कार्यालयामध्ये कोणत्याही सरकारी दस्तऐवजात नुकसान पोहोचवता येत नाही आणि जर तुम्ही असे करत असाल तर सावधान राहा. तुम्हाला कलम तीनशे अठ्ठ्याहत्तर व तीनशे एकोणऐंशी तीनशे एकोणऐंशी अंतर्गत तीन वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा होऊ शकते. समोरचा मुद्दा आहे अकरावा, अनधिकृत जमाव गोळा करणे. बघा आपण काय होते, कधी कधी धमकी देतो कर्मचाऱ्याला आणि त्याच्यावर दबाव टाकण्याकरता इतर लोक बोलावतो, म्हणजे अनधिकृत जमाव गोळा करतो. जास्तीचे लोक जमाव द म्हणजे आपला दबाव टाकण्यासाठी, धमक्या देण्यासाठी, मारहाण करण्यासाठी किंवा इतर गोष्टीसाठी आपण अनधिकृत जमाव गोळा करतो. असा आपल्याला कोणत्याही सरकारी कार्यालयामध्ये अनधिकृत जमाव गोळा करता येत नाही. जर तुम्ही करत असाल तर सावधान राहा, कारण एकशे एकेचाळीस कलम आणि एकशे त्रेचाळीस कलम अंतर्गत आपल्याला सहा महिन्याची सश्रम कारावासाची शिक्षा होऊ शकते. त्यानंतर एक कलम आपला मुद्दा बारावा, सरकारी कार्यालयात गोंधळ घालणे. बघा प्रत्येक ठिकाणी गेलो आपल्याला कार्यालय सरकारी तिथे प्रोटोकॉल आपल्याला पाळावे लागतो, औपचारिकता पाळावी लागते. आणि जर तुम्ही ती औपचारिकता पाळत राहत म्हणजे पाळत नसेल, शिस्तीमध्ये राहत नसेल, सरकारी कार्यालयात विनाकारण गोंधळ घालत असेल तर सावधान राहण्याची तुम्हाला आवश्यकता आहे मित्रांनो. असे जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला कलम एकशे शेहेचाळीस ऑब्लिक एकशे अठ्ठेचाळीस व एकशे पन्नास अंतर्गत सहा महिने ते दोन वर्षे स म्हणजे दोन वर्षे सश्रम कारावासाची सक्त मजुरीची शिक्षा होऊ शकते. बघा, आपण कर्मचारी आहात, आपल्याला एवढ्या गोष्टी माहीत असायला हवे. आपल्या कार्यालयामध्ये हा चार्ट असायला हवे. म्हणजे एक जागरूकता म्हणून, इथे काही भीती निर्माण करण्याचा उद्देश नाही आहे. एक जागरूकता म्हणून, कर्मचारी म्हणून तुम्हाला जागरूकता म्हणून हे कायदे मा माहीत असायला हवे. गावकरी म्हणून तुम्हाला काही प्रोटोकॉल माहीत असावे, काही औपचारिकता माहीत असावी. एक तुम्ही पदाधिकारी आहात किंवा इतर कोणी आहात तर तुम्हाला हे या गोष्टीचं भान असायला हवं की आपण एखाद्या कार्यालयात गेलो, त्या कार्यालयामध्ये आपण अनुचित कोणतीही गोष्ट केली तर आपल्यावर गंभीर गुन्हा दाखल होऊ शकते. हे आपल्याला माहिती दाखल आपल्याला माहीत असायला हवं. आणि मित्रांनो, ह्या गोष्टीचा चांगल्या गोष्टीसाठी वापर करावा, चुकीच्या ठिकाणी याचा हा वापर होऊ नये, कारण विनाकारण कोणालाही आपल्यामुळे त्रास होऊ नये. धन्यवाद.